नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण विना नांगरणी शेती पहिल्याच वर्षी फायदा किती झाला त्याबद्दल ह्या व्हिडिओमध्ये स- सविस्तर चर्चा करू. मित्रांनो मित्रांनो आपण यावर्षी शेतीची नांगरणी केली नव्हती आणि जो आपला कापसाचा काडी का कचरा आहे, वेस्टेज मटेरियल आहे, ते आपण शेताच्या बाहेर काढलेलं नाही आणि त्याचा असा फायदा झालेला आहे आपल्याला एकदम जबरदस्त रिझल्ट. आपल्याला पहिल्याच वर्षी इतक्याला फास्ट याचा रिझल्ट भेटन म्हणून असं वाटलं नव्हतं, परंतु चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे. आणि कापसाला जर विचार केला मागच्या वर्षीच तुलनेमध्ये तर पन्नास टक्केच आपण खतं दिलेले आहे, तरी पण कापूस कापाशी एकदम चांगल्या प्रकारे आलेली आहे. तर मित्रांनो, विना नांगरणी शेतीचे नेमकं फायदे काय ते आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, पहिलं तर आपण याच्यामध्ये पळाटीचे पूर्ण काडी कचरा कुजावलेला आहे, त्याच्यातलं आपण काहीच जमिनीच्या बाहेर काढलेलं नाही आहे. हे बघू शकता मटेरियल. याचा एकच फक्त आपल्याला त्रास होतो की ज्यावेळेस आपण वखरणी करतो त्यावेळेस थोडाफार कचरा जे आपल्या पासामध्ये अटकतो, त्याच्यामुळं साहजिकच आपल्याला थोडाफार त्याचा वसन काढायचा त्रास थोडा वाढतो, परंतु फायदा याचे भरपूर आहे. तर नेमकं आता तेच काय नेमके रिझल्ट आपल्याला आलेले ते आपण बघू. तर हे बघू शकता मित्रांनो, याच्यामध्ये गांडूळ इतके तयार झालेले, तर याच्यात आता वखरसुद्धा ना वाटाणे इतके ग- गांडूळ तयार झालेले, कारण की पासामध्ये गांडूळ कटते कटू राहिली, त्याच्यामुळं प्रचंड याचं त्रास आपल्याला होतोय. परंतु याच्यात आपल्याला कुठल्या प्रकारचं तणनाशक घ्यायचं नाही आहे, त्याच्यामुळं आपण फक्त गवत मोडा परत वारल्यावर याची मशागत आपण करीत आहोत. तर हे बघू शकता, फक्त इंच ते दीड इंच माती फक्त आपण याची इंच ते दीड इंच माती फक्त ही फक्त पासवून गवत तण निघेपर्यंत निघलं पाहिजे आपल्याला. या पद्धतीनं आपण याची वखरणी चालू आहे. हे बघू शकता, इंच ते दीड इंच माती फक्त. याचा फायदा असा झालेला आहे आपल्याला की आपली माती होऊन जाईल नाही, कारण की याच्यामध्ये फक्त आपण लवकर पाऊस पडल्यामुळं थोडं तण उगलं होतं, त्या तणासाठी फक्त आपण याची एक हलकी मशागत केलेली आहे वखराची. आता जर भ आपण जर नांगट काढली असती तर याच्यातली माती भरपूर नाल्या पडल्या असत्या या जमिनीमध्ये, कारण की ह्यो जो पट्टा आहे हे उताराचा पट्टा आहे. उतारा असल्यामुळे सहजच मा पाणी जे उताराच्या दिशेने वाहतं, त्याच्यामुळे याच्यातली भरपूर माती होऊन गेली असती. तर काय आहे, याच्यात माती होऊन गेली नाही, पहिला फायदा असा झा झालेला आहे आपल्याला.
दुसरा फायदा याच्यामध्ये झाडं आपले भरपूर लागले असते. तर मागचा जो पाऊस पडला आहे मोठ्या प्रमाणात पडलेला आहे, तर झाडाची पावसामुळं मर भरपूर झालेली झाली असती, तिचं ती मर कमी झालेली आहे. याच्यात खा खताचा डोसा आपल्याला कमी लागलेला आहे. औषधाच्या फवारण्यासुद्धा याच्यावर फक्त दोनच झालेलं आहे. आता ब बारा तारखेला म्हणजे आणखीन आठ दिव आठ दिवसामध्ये या प्लॉटला दोन महिने होते, फक्त दोन फवारण्या झालेल्या आहे. मागच्या वर्षी जे दोन मा महिन्यात ज्या फवारण्या झाल्या त्या आपल्या, तर ते चार फवारण्या आपण केल्या होत्या, तर दोनच फवारण्या झालेल्या आहे, म्हणजे जवळपास पन्नास टक्के आपला खर्च वाचलेला आहे. हे बघू शकता याच्यामध्ये आपण मागच्या वर्षी तूर पेरली, तूर लावली होती, लागवड केली होती तुरीची सरकीमध्ये, तर त्याच्या अजून ख हे जे दसकट आहे तुरीचे हे आपण हे ब्रश कटरच्या माध्यमातून कट केले ते ते दसकटंसुद्धा अजून जमिनीत आपले तसेच सुटलेले, कारण की एकदम हलकी मशागत, फक्त तणमोडापुरती मशागत आपण हे जमिनीची केलेली आहे. याच्यात गांडूळ इतके भरपूर झालेले की पाऊस पडला मागच्या त्यावेळेस भरपूर गांडूळ याच्यातून वाहून गेले. तर गांडूळ भरपूर झाल्यामुळं जमीन सुपीक झाल्यामुळं आपला हे पन्नास टक्के खर्च जवळपास बचत झालेला आहे, हे बघू शकता. आणि पहिल्याच वर्षी इतकी रिझल्ट येईन म्हणून आपल्याला वाटत नव्हतं, पण चांगल्या पद्धतीने याचे रिझल्ट आलेले मित्रांनो. हे बघू शकता, हे पूर्ण काडी कचरा आहे तसंच पडलेलं आहे. तर एकदम जबरदस्त फायदा मित्रांनो, नक्कीच या विना नांगरणी शेतीचा प्रयोग करून बघा तुम्ही प्लॉटवरती. नक्कीच आपल्या जी नांगरणीची शेती पण आहे आपल्या दुसऱ्या प्लॉटमध्ये, तिच्यात आणि हिच्यातलं किती फरक झाला हे नक्कीच जबरदस्त फरक मला दिसलेला आहे. तुम्ही पण प्रयोग करून बघा मित्रांनो. भेटूया माहित नवीन माहितीसोबत.